नमस्कार, मी संध्या, माझं या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत करते. तर थंडीच्या दिवसात आपल्या शरीराची कशी काळजी घ्यावी किंवा आपल्या आहारामध्ये काय काय बदल करावेत याच्यासाठी मी हा व्हिडिओ करते. तर सगळ्यात सुरुवातीला तर आपली स्किन आहे ना, थंडीच्या दिवसात अशी काळपट होते किंवा कोरडी पडते. त्याच्यासाठी काय करायचं मी आता तुम्हाला पहिल्यांदा सांगते. थंडीच्या दिवसात शक्यतो आपलं शरीर हवेच्या संपर्कात येऊ नये याच्यासाठी पूर्ण शरीर झाकलं जाईल असे कपडे वापरावेत, जेणेकरून हवेचा व आपल्या स्किनचा संपर्क येणार नाही व त्याचा परिणाम आपल्या स्किनवरती होणार नाही. हा सगळ्यात बेस्ट उपाय आहे, जेणेकरून तुमची त्वचा एकदम छान अशी राहील व कोणते उपाय करण्याची देखील गरज नाही. तुम्ही नक्की हा उपाय ट्राय करा. तसेच आपल्याला त्वचा जर व्यवस्थित ठेवायची असेल तर तुम्ही बाहेरचे जर प्रोडक्ट वापरले तर नक्कीच त्याचा साईड इफेक्ट तुमच्या स्किनवरती होणार. तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती बाहेरच्या गोष्टींचा हा साईड इफेक्ट होतच असतो. लगे नसेल तर थोड्या दिवसांनी का होईना होतच असतो. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, घरगुती उपाय करायचे. तर मी तुम्हाला सांगते, रात्री झोपताना जर तुम्ही मध किंवा तूप किंवा लोणी या तीनपैकी एखादी जर पदार्थ तुमच्या त्वचेला लावला तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर बघू शकता की तुमची त्वचा किती मऊ आणि अशी पूर्णपणे छान अशी झाली असेल. कोणताही साईड इफेक्ट होणार नाही व एकदम त्वचा तुमची छान तजेलदार व एकदम फ्रेश अशी दिसेल. तुम्ही नक्कीच हा उपाय करा. तसेच हिवाळ्यामध्ये तुमचा आहार असा असला पाहिजे की जेणेकरून बाहेरच्या वातावरणासाठी तुमचं शरीर 24 तास तयार असलं पाहिजे. थंडीच्या दिवसात जे अवेलेबल असतात त्या भाज्या खाणे, थंडीच्या दिवसात मार्केटमध्ये ज्या भाज्या मिळतात त्याच खाव्यात, जेणेकरून निसर्गाच्या चक्राप्रमाणे आपण चाललो जातो. थंडीच्या दिवसात आतून उष्णता निर्माण होणारी, शरीरामध्ये उष्णता ठेवणारे पदार्थ खावेत, जसं की बाजरीची भाकरी, कडधान्ये, हिरव्या भाज्या, अंडी, तूप, चिकन, मटण असे पदार्थ खावेत, जेणेकरून तुमचं शरीर उष्ण राहील. बाहेर कितीही थंडी असली तरीही तुमच्या शरीरावरती काहीही परिणाम होणार नाही व तुम्हाला हवामानाचाही त्रास होणार नाही. त्याच्यासाठी आहार खूप महत्त्वाचा आहे आणि शक्यतो होईल तेवढा गरम खाण्याचा प्रयत्न करा. सूप ठेवा आहारामध्ये. लहान मुलं असतील तर त्यांना सूप, फळे यांचा भरपूर वापर करा, अंड्याचा वापर करा. नक्कीच हा हिवाळा तुम्हाला छान जाईल. आवडला असेल तर लाईक, शेअर,